हाय रेसिपी लवर्स, आज आपण आलपाक बघणार आहोत. आल्यामध्ये उष्णता असते, थंडीत खाण्याची मजा असते, म्हणजे चहा घेण्याची मजा असते, आलं चहा पण बहुगुणी आहे हं. थंडीच्या दिवसात काय आल्याचा गरमागरम चहा, तसंच सर्व भाज्या आणखीन काही पदार्थ आलं आवर्जून हवंच. ते साल काढून चिरून १ वाटी आलं तर १ वाटी साखर एकत्र मिक्सरला पेस्ट करून घेऊ. आलं घेताना २ दिवस आधीचं घ्यावं. साखर व आलं याची पेस्ट करताना एक चिमूटभर मीठ, लिंबाचा रस किंवा सॅट्रिक ॲसिड घालून त्याची चव अप्रतिम लागते. पुढील कृती तुम्ही व्हिडिओत बघा. असे छान छान प्रकार बघण्यासाठी तुम्हाला माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायला लागेल, लाईक करावं लागेल आणि कमेंट्स करावे लागेल, बेल आयकन टच करायला लागेल. ते करा. तोपर्यंत दुसऱ्या रेसिपीपर्यंत वाट बघूया. बाय.